नमस्कार, मी Anuja shinde. तर मी या ठिकाणी शाही तुकडा रेसिपी बनवलेली आहे. स्पेशली मी ही रक्षाबंधनसाठी स्वीट बनवणार आहे आता आणि खूप खाण्यास पण सुंदर लागतं. घरच्या घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही हा शाही तुकडा बनवू शकता. इतर काही साहित्य बाजारातून आणण्याची गरज नाही आहे, फक्त आपल्याकडं ब्रेड अवेलेबल असले पाहिजेत. खूप सुंदर रेसिपी झालेली, तुम्हीसुद्धा शेवटपर्यंत नक्की बघा. कलरसुद्धा पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आलेला आहे. शाही तुकडा आपला तयार झाल्यानंतर त्याच्यावरती सजावटीसाठी थोडेसे आपण काजू, पिस्ताचे काप वगैरे घालून घेतलेले आहेत. आणि हा आणि हा तुम्हाला जेव्हा खायचा असतो ना त्यावेळेस त्याच्यावरती गरमागरम अशी बासुंदी घालायची आहे. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात आपण. सुरुवातीला मी या ठिकाणी एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी साधारणतः एक लिटर दुधाचा या ठिकाणी वापर करते. मी हे घरचंच दूध घेतलेलं आहे माझं. कधीही फुल फॅट दूध वापरायचं. तर आपण दूध कढईमध्ये घातल्यानंतर थोडंसं आपण त्याला हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही सो स्लोच ठेवायची आणि आपण इतर सर्व कामे या टायमिंगमध्ये करून घेऊ शकतो. आणि याला हलवत हलवत आपण थोडंसं याला कमी करून घेतलेलं आहे, म्हणजे अर्ध दूध आपलं या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. चवीपुरती साखर तुम्ही ॲड करा. आणि विलायची एक चार ते पाच विलायची आपल्याला सालीसकट ठेचून मगच घालायची आहे. सालीसकट घातल्यामुळं काय होतं तर खूप छान टेस्ट आणि सुगंधसुद्धा येतो. कधीही साल हीच वापरायची आपण कुठल्याही पदार्थामध्ये, चाचणीमध्ये वगैरे. जर तुम्हाला ते आवडत नसेल तर नंतर पूर्ण रेसिपी झाल्यानंतर तुम्ही ती साल काढून घेऊ शकता. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी ब्रेड घेतलेले आहेत. तुम्हाला हवे तसे आकार तुम्ही या ठिकाणी कट करू शकता शाही तुकड्याचे. जर तुम्हाला हार्ट शेप आवडत असेल किंवा कुणाला गोल शेप आवडत असेल तर तोसुद्धा तुम्ही काढू शकता, याच्यामध्ये कुठलाच प्रॉब्लेम नाही. तर मी या ठिकाणी दोन हार्ट शेप काढलेले आहेत. बाकीचं मी जे रेग्युलर आपला शाही तुकडा मिळतो तर तसंच मी कट करून घेणार आहे. तर आपल्याला ही रेसिपी बनवत असताना ब्रेडचे जे साईडचे कट असतात ते ते काढून घ्यायचे आहेत. काट आपल्याला अजिबात ठेवायचे नाहीत ह्या रेसिपीमध्ये. काट आपले काटून काढून झाले की त्याच्या मधोमध आपल्याला अशी सुरी फिरवायची आहे. त्याचे दोन भाग करून घ्यायचे अशा प्रकारे, किंवा तुम्हाला जर याचे चार भाग बनवायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. शाही तुकडा थोडासा आपला छोटा होतो. तुम्ही असेही बनवू शकता किंवा स्क्वेअरमध्ये सुद्धा कट करू शकता. आणि याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. पण तुम्ही तुपामध्ये जर तळले तर आणखीन छान होतात.
त्याच्यामुळेच या रेसिपीला नाव आहे शाही तुकडा. तुपामध्ये तळले जातात. त्याच्यानंतर आपण हे हार्ट शेप सुरुवातीला तळून पाहिला. त्याच्यानंतर मी दोन दोन असे काप टाकून तळून घेतलेले आहेत. एक साईड तळून झाली की आपल्याला त्याला पलटून घ्यायचं आहे. दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित आपण तळून घेणार आहेत. लालसर झाले की काढून घ्यायचे. त्याच्यानंतर आपली या ठिकाणी रबडीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अशी जाडसर मस्त रबडी होऊ द्यायची आणि सर्वात शेवटी आपण प्लेट लावून घेणार आहेत. सुरुवातीला एक शाही तुकडा ठेवायचा, त्याच्यानंतर दुसरा. आणि आपल्याला जेव्हा खायची रेसिपी त्यावेळेला आपण शाही तुकड्यावरती आपण जे रबडी तयार केलेली आहे तर ती रबडी पूर्ण घालून घ्यायची आणि मगच आपण रेसिपी पूर्ण कंप्लीट झाली आपली. इथे आपण हे रबडी घालून घेणार आहेत लगेच. अशी गरमागरम मस्त वाफाळती रबडी आपण आपल्या ब्रेडवरती टाकून घ्यायची आहे. तुम्ही याला गोल स्लाइसमध्ये जर कट केलं, गोल आकारामध्ये जर कट केला तर अगदी छान होईल, कारण ते आपल्याला वाढण्यासाठी इझी जातं. आपल्याला जेव्हा वाटीचा वगैरे वापर करतो ना आपण, तर त्याच्यासाठी तुम्ही गोल काप बनवा आणि ही रबडी तुमच्या रक्षाबंधनला बनवून पहा. रबडी विथ शाही तुकडा पण म्हणू शकतो आपण, शाही तुकडा बनवून पहा आणि कशी वाटली ही रेसिपी कमेंट करायला विसरू नका. आणि thank you for watching again आणि जय श्रीकृष्ण.